ही ही घटना काही वर्षांपूर्वी घडलेली आहे. आदित्य हा कोकणातला मूळचा, त्यांचं गाव रत्नागिरीच्या जवळ देवळी नावाचं गाव. तर ती प्रथा अशी आहे की गणपती विसर्जन करायचा, त्या मंदिरात देवीचं दर्शन घ्यायचं आणि मग घरी यायचं. तो स्वतःच घाबरलेला, त्यामुळे एखाद वेळेस तो चुकला पण असेल. ते मंदिर दिवसा एवढं भयानक दिसतंय, रात्री तर ते किती भयानक असेल. लाईट्स नाहीत रस्त्यावरती, त्यामुळे त्यांनी एक कंदील घेतला. भरपूर सारा चिखल आहे रस्त्यावरती आणि जे मंदिर आहे ते गावामध्ये नाहीये, ते गावापासून थोडं लांब आहे. जंगल जे असतं ते अतिशय घनदाट जंगल असतं, त्याच्यामध्ये दिवसा काळोख असतो. आता तर रात्र आहे. तिचे केस भिजलेले, तिचं शरीर सगळं भिजलेलं, तिच्या साडीमधनं पाणी असं गळतंय आणि ती पुढे पुढे येतेय, केस मोकळे सोडलेले आणि आपले डोळे जिथे असतात ना तिथे डोळेच नाहीत. ती जी स्त्री होती ती एका झाडावरनं दुसऱ्या झाडावर, दुसऱ्यावरनं तिसऱ्या करत त्यांचा पाठलाग करत होती.
नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव समीर गुधाटे.
काय नाव सर आपलं? समीर गुधाटे.
गुधाटे.
ओके. कुठले सर मूळचे आपण?
मूळचे आम्ही बारामतीचे.
बारामती. ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
माझ्या अंदाजाने आपण ऑनलाईनच बोललो आणि त्याच्यानंतर तुमच्या टीमकडनं मला कम्युनिकेशन मिळालं. तर आदित्य बेसिकली माझ्या जवळ राहणारा माझा एक मित्र, लहानपणापासून आम्ही एकत्र आहोत आणि मी जसा बारामतीचा तसा आदित्य कोकणातला. तर ही ही घटना काही वर्षांपूर्वी घडलेली आहे. सो त्याचे काही धागेदोरे असे नाही आहेत की ते आजच्या अनुषंगाने असतील, ते जुने पण असू शकतात. सो काही वर्षांपूर्वी आदित्यचं लग्न झालं आणि लग्न झालं, बायको घरी आली, सगळं छान संसार चाललेला आणि आदित्य हा कोकणातला मूळचा. आता कोकणात तुम्हाला माहिती असेल की खूप मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो. तर नेहमीप्रमाणे दरवर्षी आदित्य हा कोकणात जाणार म्हणजे जाणार. सो एकदा काय झालं, त्याचे वडील आजारी पडले त्या गणपतीच्या पिरियडमध्ये. म्हणजे हो व्हायचं काय, आई वडील आदित्य आणि त्याची नवीन आलेली बायको असे नेहमी हे लोक गावी जात असायचे. पण अनफॉर्च्युनेटली त्या वर्षी काय झालं की आदित्यचे वडील आजारी पडले. थोडंफार आजार होता, त्यामुळे वडील काय म्हणाले की मी आणि आई यावर्षी जात नाही गावी, तू आणि प्रिया तुम्ही दोघं जण गावी जा.
तर आधी हो नाही हो नाही करत करत शेवटी आदित्य आणि प्रिया हे गावी जायला निघाले. आता त्यांचं गाव रत्नागिरीच्या जवळ देवळी नावाचं गाव. हे लोक बसले बसमध्ये, पोचले, सगळं चालू झालं. गणेशोत्सव खूप मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये असतो. गणेशोत्सव म्हणजे काय, तर पहिलं तर गणपती बाप्पा मोरया, त्याच्याशिवाय तर पुढे आपण जातच नाही. त्याच्यानंतर गावोगावी भजनं होतात, त्याच्यानंतर मोदकांचा सुवास सगळीकडे पसरलेला असतो, वेगवेगळी मंडळी आलेली असतात मुंबईवरनं, गावी एकत्र येतात, नाही ती एक एका टाईपची जत्राच असते. तर अशा पद्धतीने त्यांचा गणेशोत्सव चाललेला असतो. आदित्य आणि प्रिया गावी, त्याचे आई वडील मुंबईमध्ये. होतं काय की ते जे गाव असतं त्या गावाची एक परंपरा अशी असते, तर ती प्रथा अशी आहे की गणपती विसर्जन करायचा, त्या मंदिरात देवीचं दर्शन घ्यायचं आणि मग घरी यायचं. मंदिरात जी देवी आहे तिचं नाव आहे काळूबाई. सो इकडनं जायचं, गणपती विसर्जन करायचा, देवळात जायचं, पाया पडायचं आणि परत घरी यायचं. यांचा पाच दिवसाचा गणपती होता. यांनी गणपती विसर्जन केला, पण प्रिया आणि आदित्य हे मंदिरात न जाता डायरेक्ट घरी आले. आता का घरी आले, कशासाठी घरी आले ते काय आपल्याला माहित नाही, कारण आदित्यनी मला ते काही सांगितलं नाही. कारण आदित्य जेव्हा ते सांगत होता सगळं, ही जी घटना त्याच्याबरोबर घडलेली जेव्हा तो सांगत होता तो तो स्वतःच घाबरलेला. त्यामुळे एखाद वेळेस तो चुकला पण असेल या सिक्वेन्समध्ये सगळ्यामध्ये. पण त्याचं म्हणणं असं होतं की ते दोघं जण नवरा बायको आदित्य आणि प्रिया हे मंदिरात न जाता डायरेक्ट घरी आले. त्याच्याबरोबर अजून काही लोक जे होते जे विसर्जनाला गेलेले ते लोक मंदिरात गेले आणि ते लोक नंतर घरी आले. आता सगळं शांत झालेलं, गणपती बाप्पा त्यांच्या घरी निघून गेलेले, त्यामुळे घर तसं जरा थंड झालेलं. थंड झालेलं म्हणजे उत्सव संपलेला, पण घरातली माणसं जी बाहेरनं आलेली, पै पाहुणे हे सगळे तसेच होते. आता घर बघाल तर मोठा वाडा, लाल चिऱ्या दगडाचा जो वाडा असतो तसा, खूप मोठी मोठी त्याला भिंती, त्या अनुषंगाने भरपूर साऱ्या खोल्या आणि अंगण जे बरोबर मध्ये असतं आपल्या जुन्या घरांमध्ये, आणि तिथे एक साधारण शंभर एक वर्षापासनं असलेला आंबा.
बर, आता नॉर्मली गणेशोत्सव हा ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान असतो, त्यामुळे पावसाळा तर आपल्याकडे भरपूर असतो आणि कोकणात तुम्ही म्हणाल तर जास्ती पाऊस. सो फॉर्च्युनेटली किंवा अनफॉर्च्युनेटली त्या दिवशी पाऊस नव्हता. तर गणपती विसर्जन करून सगळेजण आलेले, सगळेजण गप्पा मारत बसलेले आणि जे काही तरुण मुलं होती, तरुण मुलं मुली, ते जरा एका वेगळ्या एरियामध्ये बसलेले अंगणामध्येच, आणि ते लोक आपली शेकोटी जी असते त्याच्यावरती काहीतरी करत होते, काहीतरी पदार्थ बनवत होते, का शेंगा टरफलं काहीतरी करत होते, काहीतरी त्यांचं चाललेलं. त्यामध्ये प्रियानी विषय काढला की आदित्य, आपण मंदिरात जाऊन नाही आलो, आपण प्रथा तर मोडली नाही ना आपली. आता आदित्य हा मुंबईत राहणारा, अनेक वर्ष मुंबईत राहणारा, गावी फक्त गणेशोत्सवासाठी जाणारा, त्यामुळे तो म्हणाला नाही की प्रिया, असं काय होत नसतं. पण प्रियाला कुठेतरी काहीतरी असं वाटत होतं की नाही, आपण जे काही दोघांनी केलेलं आहे, स्पेसिफिकली दोघांनी, कारण बाकीचे सगळे जाऊन आलेले, आपण दोघांनी जे केलेलं आहे ते कुठेतरी काहीतरी चुकीचं केलंय असं प्रियाला सुरुवातीपासून वाटत होतं. तर त्यांचा जो काही कार्यक्रम चाललेला तो चालू असताना प्रियानी हे आदित्यला बोलून दाखवलं. आदित्यनी थोडा विचार केला आणि तो लगेच विचार झटकून दिला, प्रिया काय होत नसतं असं, या सगळ्या कल्पना आहेत. पण प्रिया म्हणाली, अरे आजी तर काहीतरी सांगत होती. आदित्य म्हणाला, अरे आजी भरपूर बोलते, प्रत्येक गोष्ट थोडी आजीची मनावर घ्यायची असते. तर तो विषय तिथेच संपला. थोड्या वेळानंतर काय झालं माहित नाही, पण आदित्यनी प्रियाला विचारलं, प्रिया तुला मंदिरात जायचंय? प्रिया म्हणाली, आत्ता? अरे मागच्या वर्षी जेव्हा आपण आलेलो तेव्हा प्रिया म्हणाली की ते मंदिर दिवसा एवढं भयानक दिसतंय, रात्री तर ते किती भयानक असेल. तर आदित्य म्हणाला, तुला जायचंय का सांग मला, मी चाललोय. तर प्रिया म्हणाली, नाही आदित्य, मला भीती वाटतीये, मी तर येणारच नाही, पण तू पण येऊ नकोस, तू पण जाऊ नकोस, सॉरी. पण नाही, आदित्य वॉज व्हेरी ठाम त्या ह्याच्यावरती की नाही आता मला जायचंच आहे आणि बघूया काय होतंय, काय होणार आहे, काहीच होणार नाहीये. सो असं करून आदित्यनी ठरवलं की मी जाणार आहे. प्रियाला विचारलं, प्रिया तू येतेस का? तर प्रिया शेवटी बायको होती त्याची, म्हणजे तिला जायचं नव्हतं पण ह्याच्या बरोबर कोणीतरी पाहिजे म्हणून ती तयार झाली जायला.
सगळी जेवणं खावणं झाली, सगळं शांत झालं, बरेचसे लोक झोपले आणि मग प्रिया आणि आदित्य हे त्या मंदिराकडे जायला निघाले. यांनी काय केलं, एक कंदील घेतला स्वतःच्या जवळ आणि एक काठी घेतली की उगाच काही जनावर आलं, गुरंढोरं आली, साप आला, विंचू आला तर आपल्या जवळ काहीतरी पाहिजे आणि लाईट्स नाहीत रस्त्यावरती, त्यामुळे त्यांनी एक कंदील घेतला. आता ऑगस्ट सप्टेंबरचा काळ आहे आणि पाऊस भरपूर पडतो, त्यामुळे भरपूर सारा चिखल आहे रस्त्यावरती आणि जे मंदिर आहे ते गावामध्ये नाहीये, ते गावापासून थोडं लांब आहे. असं पकडून चालूया की एका जंगलातच आहे ते. तर हे लोक निघाले, दोघच जण फक्त, एकमेकांचा हात धरून. त्याच्यात प्रिया अतिशय घाबरलेली, पण आदित्य अतिशय कूल होता आणि त्याला काहीच असं वाटत नव्हतं की काही त्याच्याबरोबर घडेल म्हणून, कारण त्याचा स्वतःवरती अतिशय विश्वास होता. पण प्रिया बिचारी घाबरलेली, तिने आदित्यचा हात असा घट्ट धरून ठेवलेला आणि ते जात होते. आता वाट कशी, तर पायवाट, भरपूर सारी झाडी, पाणी त्याच्यावरनं टप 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 पडतंय कारण पावसाचे दिवस आहेत. बर, जंगल जे असतं ते अतिशय घनदाट जंगल असतं, त्याच्यामध्ये दिवसा काळोख असतो, आता तर रात्र आहे. बर, तुम्ही म्हणाल की चंद्राचा प्रकाश, तर चंद्राचा प्रकाश पण येत नव्हता कारण ढग होते वरती, पावसाचे दिवस होते. सो कसं तरी करून हे लोक हळूहळू हळू जात होते. बरं, या दोघांना मंदिराचा रस्ता माहीत होता, म्हणजे असं नाही की यांना मंदिराचा रस्ता शोधावा लागत होता. तर भरपूर सारी झाडं, फांद्या एकमेकांमध्ये गुरफटलेल्या, खाली आलेल्या, असं एकदम भयान असं ते वातावरण होतं. पण आदित्यला त्याच्यावरती कॉन्फिडन्स होता, मला काही होणार नाही आणि मी प्रियाला काही होऊ देणार नाही. असं करत करत ते पुढे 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 जात होते. एक साधारण एखाद किलोमीटर चालल्यानंतर, या सगळ्या भयान जंगलामधनं चालल्यानंतर त्यांना मंदिराचा कळस दिसायला लागला, जो होता साधारण अर्धा किलोमीटरच्या आसपास. त्याच परिस्थितीत ते हळूहळू हळूहळू चाललेले. आदित्य एकदम कॉन्फिडंट आणि त्याच्या पूर्णपणे अपोजिट असणारी त्याची बायको प्रिया ही घाबरलेली. जवळ पोचले मंदिराच्या, तर मंदिर हे नॉर्मल मंदिरच नाही, ते एकदम भग्न अवस्थेतलं ते मंदिर. म्हणजे काही शेकडो वर्षापूर्वी ते कुठल्या तरी एका राजाने मंदिर बांधलेलं असेल आणि त्याचा कधीच जीर्णोद्धार झाला नाही. सो असं ते मंदिर त्यांच्या समोर आलं.
प्रिया अजून घाबरली. म्हणजे कधी एकेकाळी ते मंदिर पांढऱ्या रंगाचं होतं, पण शेवाळं, वेली आणि त्याच्यावरती जे काही आघात झालेले, म्हणजे नॅचरल जे काही झालेलं त्याच्यावरती, त्याच्यामुळे ते सगळं असं घाण मध्ये जाणारं असं ते दिसत होतं, भयान दिसत होतं, डेंजरस दिसत होतं. शेवटी ते लोक हळूहळू तिथे गेले. आता झालं असं की ती काळूबाईची जी मूर्ती आहे ती आदित्य म्हणतो की त्याला दिसताना अतिशय भयान दिसली. म्हणजे काय, मोठे डोळे जे अतिशय भेदक होते, म्हणजे अशी नजर जी तुमच्या आर पार निघून जाईल अशी नजर, आणि कोणीतरी मोगऱ्याचा गजरा घातलेला आणि अंधारच होता सगळीकडे, छोट्या छोट्या कंदील, पणत्या, मेणबत्त्या ज्या काय असतील त्या. आणि झालं, ह्यांनी नमस्कार वगैरे केला. भरपूर सारी चित्र होती, ती पण या अंधाऱ्या ऍटमॉस्फिअर मध्ये सगळी घाबरवून सोडणारीच अशी दिसत होती. आणि त्यांनी नमस्कार केला आणि प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. नमस्कार झाल्यानंतर आणि प्रदक्षिणा मारायला सुरुवात करायच्या अगोदर हा जो मधला पिरियड होता त्याच्यामध्ये आदित्य म्हणाला, बघ प्रिया, काय झालं का? मला माहिती आहे काय नाही होणार. अरे भूतभीत काय नसतं, लोक उगाचच सांगतात. प्रिया म्हणाली, नाही, मला तुझ्यावरती विश्वास नाही वाटत आहे, काहीतरी असेल म्हणूनच लोक सांगतायत ना. आदित्य म्हणाला, प्रिया, आपण एवढा वेळ एकत्र आलो, त्या जंगलातनं आलो, भयान अशी शांतता होती, काय झालं का आपल्याला? काही नाही. आपण इथे मंदिरात आलो, काय झालं का? काय नाही. त्यांनी प्रदक्षिणा मारायला सुरुवात केली. एक प्रदक्षिणा, दोन प्रदक्षिणा, तीन प्रदक्षिणा. सातव्या प्रदक्षिणेला प्रियाला पावलं दिसली. पावलं दिसली, एका बाईची पावलं, ओली पावलं. प्रिया आधीच घाबरलेली, ती सातव्या त्यांची प्रदक्षिणा चाललेली, ती तिने आदित्याचे एकदम घट्ट धरलं आणि ती म्हणाली, आदित्य हे बघ, आपण आधी जेव्हा प्रदक्षिणा मारत होतो तेव्हा ही पावलं नव्हती, आत्ताच ही पावलं आली आहेत. तर आदित्य म्हणतो की प्रिया, तुझीच पावलं असतील ती.
प्रिया म्हणते की अरे पण इथे पाणी कुठे? पाणी इथे कुठेच नाहीये. आदित्य म्हणतो असेल ग प्रिया, कुठेतरी असेल, तुझा पाय पडला असेल पाण्यावरती. तर प्रिया म्हणते अरे जर माझा पाय पडला तर तुझा पण पडायला पाहिजे आणि तुझे पण पावलाचे ठसे दिसले पाहिजेत. हे त्यांचं चालू असतं. तेव्हा एक मागणं आवाज येतो, एका बाईचा आवाज असतो, का आलाय तिथे? हे ऐकल्यावरती प्रियाची तर तंतरतेच. बरं, याच्या आधी काय झालेलं असतं, जेव्हा ते जंगलातनं येत असतात तेव्हा त्यांची जी काठी असते ते ते जमिनीवरती मारत येत असतात. जशी जशी ते काठी मारत असतात तसं तसं कुठेतरी असा लाकडाला लाकडावरती हे केल्यानंतर जसा आवाज येतो तसा तो आवाज येत असतो त्यांना, पण ते पूर्णपणे दुर्लक्ष करतात त्याच्याकडे. बर, आता त्यांना मंदिरामध्ये आवाज येतो की कोण आहात तुम्ही आणि या वेळेस इथे का आलेला आहात? प्रिया अतिशय घाबरते, कुठेतरी थोडं आदित्य पण घाबरतो आणि पण त्याचा तो कॉन्फिडन्स असतो. आणि नवरा येतो, माझी बायको बरोबर आहे, नवऱ्याचं प- पहिलं कर्तव्य काय तर बायकोचं रक्षण करणं. तर तो विचारतो कोण आहे इकडे? त्याला वाटतं की असेल कोणतरी इकडे पडलेलं, झोपलेलं असेल, एखादा वाटसरू आला असेल, थांबला असेल. तो विचारतो कोण आहे इथे? उत्तर नाही. परत तेच, कोण आहात तुम्ही, का आलाय तिथे आणि आत्ता का आलायत? हे ऐकल्यावरती आदित्य थोडा असा हलतो, थोडी भीती वाटते त्याला. पण तो आजूबाजूला बघतो, कोणीच नाही. बऱ्यापैकी जे दिवे असतात ते विझलेले असतात त्यावेळेस, आणि गारठा जो आहे तो ऑल ऑफ अ सडन वाढलेला असतो. यांना काहीच कळत नाही की हा आवाज कुठनं येतोय. हे मागे जाऊन बघतात मूर्तीच्या, तर काही आहे का तिथे? काहीच नाही. परत येतात आणि मागे फिरतात, म्हणजे बाहेर पडायला, गाभाऱ्यातनं बाहेर पडायला बाहेर येत, मागे फिरतात. एक फिमेल आकृती त्यांना दिसते,
स्त्रीची आकृती.
स्त्रीची आकृती, पाण्याने पूर्णपणे भिजलेली.
तिची साडी पूर्णपणे भिजलेली असते. बर, मी आदित्यला विचारलं, आदित्य पांढरी साडी होती का? तो बोलतो मला काही आठवत नाही, काळी होती, पांढरी होती, लाल होती, हिरवी होती. तो ती बाई समोर बघितली आणि जो काय माझा कॉन्फिडन्स होता तो सगळा तिथेच गळून पडला. तर पुढे काय झालं? ती बाई पूर्णपणे ओली, ती अशी पुढे पुढे येते, त्यांच्या जवळ येते. ओके, तिचे केस भिजलेले, तिचं शरीर सगळं भिजलेलं, तिच्या साडीमधनं पाणी असं गळतंय आणि ती पुढे पुढे येते, केस मोकळे सोडलेले आणि आपले डोळे जिथे असतात ना तिथे डोळेच नाहीत,
डोळेच नाहीत.
डोळेच नाहीत, तिथे फक्त असा एक छोटासा वाईट प्रकाश. आणि ती अशी येत होती यांच्याकडे. आणि आता ह्यांना काही कळत नव्हतं की काय करायचं, पण हे हळूहळू पुढे जायला लागले आणि पुढे गेल्यावरती अशी एक संधी मिळाली त्यांना की ते साईडनी पळून जाऊ शकत होते. ओके, बर ही बाई कोण काय त्यांना काही माहित नाही. हे भूत आहे का खरंच कोणी बाई आहे जी नदीमधनं आंघोळ करून आली आहे किंवा पाऊस पडलाय आणि त्याच्यात भिजलेली आहे, त्यांना काहीच माहित नाही. पण फक्त नॉर्मल बाईपेक्षा, एका नॉर्मल बाईपेक्षा एकच वेगळेपण तिच्यात होतं, ते म्हणजे डोळे नव्हते आणि तिथे पांढरा प्रकाश येत होता बाहेर.
आणि हे सर्व त्या काळूबाईच्या मंदिरात होतं.
हे सगळं मंदिरात. हे तोपर्यंत गाभाऱ्यातनं थोडे बाहेर आले आणि ती अजून थोडी लांब होती. प्रियाला पटकन कळलं की आपण हिला चुकवून पळू शकतो आणि प्रिया तिच्या बेंबीच्या देठापासून ओरडली, आदित्य पळ. आदित्यला पण काही कळत नव्हतं की काय करायचं. प्रिया पुढे पळाली आणि एक दोन सेकंदानंतर आदित्यला कळलं की प्रिया पळायला सुरुवात केली आहे प्रियानी. तोही पळायला लागला, तोही पळायला लागला आणि दोघंही पळतायत. त्यांना वाटलं की गेली ती बाई, कोण बाई काय बाई माहित नाही त्यांना. थोडे पुढे गेल्यानंतर थोडे थांबले आणि तो जो काठीचा आवाज होता ना मगाशी, तो टक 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 परत यायला सुरुवात झाली. आदित्यनी मागे वळून बघितलं तर ती जी स्त्री होती ती एका झाडावरनं दुसऱ्या झाडावर, दुसऱ्यावरनं तिसऱ्या करत त्यांचा पाठलाग करत होती. हे परत जोरात पळून गेले.
पळत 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 शेवटी ते गावाच्या वेशीपर्यंत आले. बरं, ही बाई त्यांच्या मागेच आहे, कधी झाडावर आहे, कधी खाली आहे, परत झाडावर आहे, परत खाली आहे, यांचा पिछा काही ती सोडत नाही. आणि प्रिया म्हणाली, आदित्य मागे बघू नकोस, फक्त पळ. हे लोक जीवाच्या आकांताने पळत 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 गावाच्या वेशीपर्यंत आले. तसेच पळत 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 दारापर्यंत आले आणि एक उडी मारली आणि आतमध्ये आले. तो लाकडी दरवाजा, तो उघडायला पण त्यांना त्रास, कारण तो जड, शंभर एक वर्षापूर्वीचा तो दरवाजा, जडच्या जड दरवाजा. त्यांना वाटलं की हा दरवाजा उघडेस तोपर्यंतच ही बाई आपल्याला घेऊन जाते की काय. बर, त्यांनाही आतापर्यंत कल्पना आलेली की ही सामान्य बाई नाहीये, ही आत्ता झाडावर असते, आत्ता खाली असते, या झाडावरनं त्या झाडावर जाते. शेवटी दरवाजा उघडतात, दोघंही आत जातात, कडी लावतात आणि खाली बसतात. आणि समोर आजी असते त्यांची, आदित्यची आजी. आजी फक्त एकच प्रश्न विचारते, मंदिरात गेलेलात? या दोघांना काहीच कळत नाही की आम्ही मंदिरात गेलेलो, आमच्या बरोबर जे काही झालंय हे आजीला माहित नाही, तरी आम्ही घरात आल्यानंतर आजी कशी विचारते की मंदिरात गेलेलात का? तर आदित्य म्हणतो, हो आम्ही मंदिरात गेलेलो. आजी म्हणते, मी सांगितलेलं तुम्हाला रात्रीच्या वेळेस मंदिरात जायचं नाही म्हणून. ठीक आहे, पण आजी आतमध्ये जाते, पाणी घेऊन येते, दोघंही पाणी पितात आणि थोडं शांत करते आजी त्यांना. आणि मग आजी विचारते, दिसली का? प्रिया म्हणते हो. आजी म्हणते, कुठपर्यंत आलेली? तर आदित्य म्हणतो, बहुतेक तरी गावाच्या वेशीपर्यंत आलेली. आजी म्हणते, बरोबर आहे, तिथपर्यंतच येणार, मारुती आहे ना तिकडे, त्याच्या पुढे ती येऊच शकत नाही. हे होतं. त्याच्यानंतर आदित्य आजीला विचारतो, आजी हे काय आहे एक्झॅक्टली? तर आजी सांगते की त्या मंदिरामध्ये एक पुजारी कुटुंब राहायचं. जो पुजारी होता तो आजारी पडला आणि आजारी पडला, त्याची पूजा थोडी सफर व्हायला लागली. जी रोज दोनदा पूजा व्हायची ती कधी व्हायची नाही, कधी व्हायची, आणि कालांतराने तो त्याचं निधन झालं. आता त्याची बायको राहिली तिथे. तर झालं असं की गावकऱ्यांना एक नवीन पुजारी तिथे आणायचा होता, पण या बाईला तिथनं काढायची कशी, कारण शेवटी बाई पडली, खेडेगाव, खेडेगावामध्ये हे असं काही करता येणार नाही.
त्यामुळे तिच्यावरती चोरीचा आळ गावकऱ्यांनी टाकला आणि एवढे गावकरी तिला बोलले की शेवटी तिने जवळच्या विहिरीमध्ये आत्महत्या केली. हे सगळं चालू असताना आजी काय करते, देवापुढे दिवा लावते, उदबत्ती लावते, त्याचा अंगारा आणते, त्या दोघांना लावते, उदबत्ती त्यांच्यावरनं हे करते, भाकरीचा तुकडा आणते, दृष्ट वगैरे काढते. हे सगळं आजी सांगत असताना चालू असतं. ग्लास खाली ठेवलेला असतो, आदित्य तो उचलतो. तर हे असं कडं असतं आदित्यच्या हातामध्ये आणि इथे असा एक मार्क असतो. आपल्याला असं धरल्यावरती कसा मार्क येईल तसा तो पांढरा मार्क असतो. आदित्य म्हणतो, आजी हे काय आहे? तर आजी म्हणते, पोरा थोडक्यात सुटलायस. हा ना, हे जे निशाण आहे, ही जी खूण आहे, ही जर इथे आली असती, इथे आली असती आणि इथे आली असती तर काय झालं असतं मला माहित नाही. त्या रात्री आदित्य झोपला नाही, प्रिया झोपली नाही आणि आजी पण झोपली नाही. आजही जेव्हा आदित्य जातो गावी तेव्हा तो इतर गावकऱ्यांबरोबर जेव्हा विसर्जन करतात आणि दिवसा ढवळ्याच त्या मंदिरात जातो. ही गोष्ट जी आहे ही फक्त तिघांमध्येच आहे आतापर्यंत, त्यांच्या घरामध्ये. त्यांनी मला सांगितली आहे, इतर मित्रांना सांगितली आहे, तो भाग वेगळा, पण त्या घरामध्ये, त्या गावामध्ये ही गोष्ट फक्त तीन जणांना माहिती आहे, आदित्य, प्रिया आणि आजी. आणि आजही जेव्हा आदित्य गावी जातो, सगळ्यांबरोबर दर्शन घेतो, घरी येतो आणि त्याला तो टक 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 आवाज आज पण ऐकू येतो
गावात गेल्यावर.
गावाच्या घरी गेल्यावर. तर हे काय आहे, कसं आहे, आपल्याला काय माहित नाही. पण आदित्यचं म्हणणं की ती फक्त गावाच्या वेशीपर्यंत आलेली त्यांच्या मागे. पण आदित्य रात्री जेव्हा त्या गावाच्या घरात असतो तेव्हा त्याला टक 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 आवाज आजही ऐकू येतो.